नमस्कार. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस काँग्रेसचा उमेदवार बऱ्याच वर्षानं हात या चिन्हावर निवडून आला. तर आज करंजपेनमध्ये काँग्रेसची तालुका मिटिंग झालेली आहे. या काँग्रेसच्या तालुका मिटिंगमध्ये झालेल्या झालेल्या ह्याच्यात आर के मोरे बापू यांचं नाव आमदारकीसाठी निश्चित केलेलं आहे. याबद्दल आपण गोकुळचे संचालक आर के मोरे बापू यांच्याशी संवाद साधणार आहोत. बापू, आता बल्लाडे शक शक्तीसोबत तुम्ही उमेदवारी लढवणार आहात, काँग्रेस शंभर टक्के तुमच्यासंग राहणार का?
शंभर टक्के खात्री असल्याशिवाय मी बोलणार नाही. कार्यकर्त्यांनी पहिल्या दोन मिटिंगा झाल्या, त्याच्यामध्ये शंभर टक्के ही खात्री दिलेली आहे की आपण कुठेही जायचं नाही, आमच्या विचाराचा माणूस या ठिकाणी, काँग्रेसच्या विचाराचा माणूस या ठिकाणी आपण उमेदवारी करायची आहे आणि ती राधानगरी तालुक्यालाच उमेदवारी मिळावी अशा पद्धतीचं मागणी आम्ही काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नेते बंटी पाटील साहेब यांच्याकडे याच्या अगोदरसुद्धा जाऊन आम्ही सगळेजण आलेलो आहे. आणि या ठिकाणी नुसतं काँग्रेसच म्हणण्यापेक्षा या ठिकाणी अनेक घटक पक्ष जे आहेत किंवा संघटना आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही इंडिया आघाडीच्या माध्यमातून सगळे आमच्या पार्टीचे उभे राहतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. या ठिकाणी मग तुम्ही शब्द वापरला धनाढ्य लोक, या ठिकाणी शंभर टक्के धनाढ्य लोक असतील, पण हे धनाढ्य होण्या अगोदरसुद्धा या ठिकाणी लोकांनी पैसे काढून मतदान या ठिकाणी मतदान करून सीटा निवडून आणलेल्या आहेत. याची उदाहरणं या पूर्वीच्या निवडणुकींच्या मध्ये सुद्धा जनतेनं दाखवून दिलेले आहेत.
बापू, दहा वर्षापूर्वी एक वोट एक नोट प्रसार झाला आणि त्यानंतर पाच वर्षानंतर ॲक्च्युली काँग्रेसमधून विजय मोरेंना उमेदवारी जाहीर व्हायची होती, पण ती काही मिळाली नाही. यावेळेला आश्वासक चेहरा म्हणून विजय मोरे बापू, विजय मोरे अण्णा हे असायला पाहिजे होते, पण त्यांच्या जागी आता तुमचा नंबर लागतो आहे आणि तुम्हाला याबद्दल काय सांगायचं आहे?
याबद्दल मला बाकीचं काय नाही, आमच्या घरात जी परंपरा आहे ती कैलासवासी आमदार किसनराव मोरे साहेब यांनी जे काम केलं ते सर्वसामान्य माणसांच्यातूनच काम केलं. या ठिकाणी काम करत असताना त्यांनी कधी पक्ष, गट, तट ह्या गोष्टी बघितल्या नाहीत. या ठिकाणी काम करताना सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून काम केलं. त्यांच्याच पायावर पाय ठेवून त्यांच्या विचाराचा वासाने वारसा घेऊन या ठिकाणी आमचे नेते, लोकनेते कैलासवासी विजयसिंह मोरे साहेब यांनी सुद्धा त्याच पद्धतीचं काम अगदी लहान वयापासून केलं. काँग्रेस पक्षाची जोपासना प्रत्येक गावामध्ये जाऊन या ठिकाणी आमच्या विभागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं, संघटना बांधायचं काम केलं. पण या ठिकाणी त्यांना विधानसभेचं तिकीट यावेळा संधी होती, पण यावेळा ते आमचं दुर्दैवी आडवं आलं आहे आणि ते आमच्यातून निघून एक वर्ष झालं आमच्यातून निघून गेलेत. पण त्याच्या वसाने वारसा घेऊन मी भाऊ या नात्यानं त्यांच्याबरोबर चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे काम करत असताना माझ्या पाठीमागे अनुभव गेले पंधरा वर्षे मी पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम केलेलं आहे. त्यामुळे इथल्या सर्व सगळ्या गोष्टींची, त्या तालुक्यातल्या सगळ्या घडामोडींची मला जाणीव आहे. त्यामुळे इथले प्रश्न काय आहेत किंवा प्रश्न नवीन कुठले आहेत असं काय मला नवीन असं काय वाटत नाही त्याच्यामध्ये. या ठिकाणी बिद्री साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, गोकुळच्या माध्यमातून असेल, शंभर टक्के या ठिकाणी पक्ष मजबूत करायचं काम आम्ही केल्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे की भविष्यामध्ये आपल्याला जर उमेदवारी मिळाली, यश आपल्यापासून लांब नाही, शंभर टक्के आपल्याला विजयाचा वाटा आपल्या नावावर पडेल ह्याची खात्री आहे मला.
धन्यवाद बापू. येस न्यूजसाठी राधानगरी प्रतिनिधी संजय कांबळे.